मित्रांनो, थेट वार्ता चॅनलवर आज आपण जाणून घेणार आहोत जगातील 5 टॉप दुर्मिळ आश्चर्य, अशी ठिकाणं आणि दृश्य जी आपण कधी कल्पनाही केली नसेल. Number 1, blood falls, Antarctica. बर्फाच्छादित भूमीतून लाल रंगाचा पाण्याचा धबधबा वाहताना पाहिलात का? अंटार्क्टिकामध्ये लोखंडामुळे पाणी रक्तासारखं दिसतं. हा निसर्गाचा एक दुर्मिळ चमत्कार आहे. Number 2, lake natron, Tanzania. हे सरोवर पक्षी व प्राणी दगडासारखे पुतळ्यात बदलवते. पाण्यातील अल्कलीन घटकांमुळे हा विचित्र परिणाम घडतो. म्हणूनच याला निसर्गाची दगड बनवणारी फॅक्टरी म्हणतात. Number 3, door to hell, Turkmenistan. Karakum वाळवंटात असलेले हे नरकाचे दार 1971 पासून सतत जळत आहे. ग्रॅस मध्ये आग लागली आणि आजही विझलेली नाही. रात्री ते दृश्य थरारक असते. Number 4, waitomo glowworm caves, New Zealand. या गुहांमध्ये असंख्य ग्लोवर्म्स लटकलेले असतात. काळोखात आकाशात चमचमणाऱ्या ताऱ्यासारखे ते दिसतात. ही गुहा म्हणजे जणू निसर्गाने घडवलेली जिवंत गॅलेक्सीच. Number 5, the wave, Arizona, America. वाळूच्या दगडाने बनलेली ही टेकड्या लहरीसारख्या दिसतात. वाऱ्याने आणि पावसाने हजारो वर्षात तयार झालेले हे स्टोन वेव्ह पाहून डोळे दिपून जातात. ही 5 आश्चर्य म्हणजे निसर्गाच्या सामर्थ्याचं आणि रहस्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहेत. कधी संधी मिळाली आणि या ठिकाणी भेट दिली तर आयुष्यभर लक्षात राहील असा अनुभव येईल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह तुमच्या थेट वार्ता चॅनलवर. धन्यवाद.